नमस्कार मित्रांनो, आजच्या बुलिश क्लोजिंग नंतर उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, निफ्टीचे उद्याचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहू शकते या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज परत एकदा निफ्टीमध्ये आपल्याला बुलिश क्लोजिंग बघायला मिळालेली आहे. 25,180 वरती निफ्टीने आज क्लोजिंग दिली. तर आज निफ्टीमध्ये काय झालं हे आपण थोडक्यात बघूया आणि आपण कोणत्या लेवलवरती ट्रेड प्लॅन केला होता हे देखील आपण बघूया. तर निफ्टीमध्ये आज फ्लॅट ओपनिंग झाली, 25,060च्या आसपास निफ्टीची ओपनिंग झाली. तर आजच्या दिवसासाठी आपलं क्लिअरली डिस्कशन होतं. वरच्या साईडला आपण हा एक ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता आणि खाली आपण 25,000 ते 24,980चा लेवल ड्रॉ केला होता. पुढचा डेट आपला तेव्हाच होणार होता ज्यावेळेस निफ्टी फ्लॅट ओपनिंग नंतर 24,980 या लेवलला ब्रेकडाऊन करेल तर आपल्याला तिकडे पुटसाठी जायचं होतं, असं आपलं पुढचं प्लॅनिंग होतं. कॉलचं प्लॅनिंग आपण जे केलं होतं, कॉलचं प्लॅनिंग हा जो ट्रेंड लाईन आहे या ट्रेंड लाईनच्या वरती निफ्टी ज्यावेळेस ट्रेड करेल त्यावेळेस आपण इकडे कॉलचा रेट घेणार होतो, असं आपलं डिस्कशन होतं. तर आज आपण निफ्टी मध्ये ट्रेड न करता आपण सेन्सेक्सची आज एक्सपायरी होती त्याच्यामुळे आपण सेन्सेक्समध्ये ट्रेड प्लॅन केला होता. आपण जो ट्रेड प्लॅन केला तो एक्झॅक्टली ज्यावेळेस सेन्सेक्सने ओपनिंग नंतर वरची मुवमेंट दिली आणि सेन्सेक्समध्ये आपण जो ट्रेंड लाईन ड्रॉ केला होता त्या ट्रेंड लाईनवरनं सेन्सेक्सने रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला जो क्लोजिंग पॉईंट होता त्या क्लोजिंग पॉईंटच्या आसपासून सेन्सेक्स ज्यावेळेस सपोर्ट घेत होता त्यावेळेस आपण काय केलं, सेन्सेक्समध्ये कॉलचा ट्रेड तुम्हाला शेअर केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडने आपल्याला जबरदस्त तिकडे प्रॉफिट करून दिलं. 90चा जो ऑप्शन होता तो ऑलमोस्ट 250च्या वरती हाय मारून आला. तर आपण जे टार्गेट दिलं होते 200 पॉईंटचं ते टार्गेट आपल्याला तिकडे अचीव्ह झालं. तो ओव्हरऑल आपण एकच ऑप्शनमध्ये ट्रेड प्लॅन केला होता. त्याच्यानंतर तुम्हाला दोन स्टॉक ऑप्शन पण दिले होते, तर त्या स्टॉक ऑप्शनमध्ये पण तुम्हाला चांगलं प्रॉफिट तिकडे झालं असेल. काल जो तुम्हाला एक स्टॉक ऑप्शन दिला होता त्या स्टॉक ऑप्शनचा आज टार्गेट हिट झालं. तर आज जे स्टॉक ऑप्शन दिले ते पण तुम्हाला पेशन्सली होल्ड करायचे आहेत, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये पण टार्गेट मिळणार आहे. ओके, तर निफ्टीची आजची जर तुम्ही क्लोजिंग बघितली तर डेफिनेटली मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रेंथ आहे असं समजून येत आहे. तर निफ्टीची जी क्लोजिंग आहे ते एक्झॅक्टली जो 25,200चा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या आसपास निफ्टीने काय केलेलं आहे, क्लोजिंग दिलेलं आहे. तर पॉझिटिव्ह क्लोजिंग आणि ग्लोबल मार्केट जर तुम्ही ट्रॅक केलं तर ग्लोबल मार्केटमध्ये आपल्याला पॉझिटिव्हिटी बघायला मिळत आहे. तर याचा अर्थ असा आहे की उद्याची जी आपली ओपनिंग असेल ती आपल्याला पॉझिटिव्ह बघायला मिळणार, फ्लॅट टू पॉझिटिव्ह आपल्याला बघायला मिळू शकते. चान्सेस असतील की उद्याची निफ्टीची जी ओपनिंग असेल ते 50-60 पॉईंट प्लसची गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे आपण तिन्ही सिच्युएशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. म्हणजे फ्लॅट ओपनिंग झाली तर फ्लॅट ओपनिंगचा आपला काय प्लॅनिंग असायला हवा, गॅप अप ओपनिंग झाली तर गॅप अप ओपनिंगमध्ये आपण कसं ट्रेड प्लॅन करू शकतो आणि गॅप डाऊन ओपनिंगचा पण आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी समजतील. ओके, तर नक्कीच आपण जो प्लॅन केला होता त्यानुसार आपल्याला निफ्टीमध्ये पण ट्रेड बघायला मिळाला आणि आपण सेन्सेक्सचं पण जे प्लॅन केलं होतं त्या सेन्सेक्समध्ये पण आपल्याला प्लॅननुसार ट्रेड बघायला मिळाला. तर आज तुम्ही निफ्टीमध्ये किती प्रॉफिट बनवलं किंवा सेन्सेक्समध्ये जर तुम्ही ट्रेड प्लॅन केला असेल तर सेन्सेक्समध्ये तुम्ही किती प्रॉफिट बनवलं नक्कीच मला कमेंट करून सांगा, जेणेकरून समजेल की तुम्ही देखील प्लॅन जे आपण करतोय त्या प्लॅननुसार ट्रेड प्लॅन करून प्रॉफिट बनवत आहात. तर बघूया उद्याचं प्लॅनिंग. ओके, तर निफ्टीमध्ये उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय, जिकडे क्लोजिंग झाले त्या क्लोजिंगच्या आसपास जर ओपनिंग झाली तर उद्यासाठी वरच्या साईडला दोन लेवल्स आहेत, त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो. तर वरच्या साईडला सिम्पल हा जो काही 20 पॉईंटचा जो झोन आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, फ्लॅट ओपनिंग नंतर 25,220, ओके, 25,220 हा रेजिस्टन्स आहे. या रेजिस्टन्सच्या वरती निफ्टीने 5 मिनिटाच्या कॅन्डल जर क्लोज केली तर आपण नक्कीच इकडे निफ्टीमध्ये काय करू, कॉलचा रेट प्लॅन करू. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते 25,350 ते 25,400 पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला निफ्टीमध्ये अपसाईडला बघायला मिळू शकतात. तर हा आपला क्लिअरली अपसाईडचा निफ्टीचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टीने डाऊनसाईडची मुवमेंट केली, म्हणजे जर फ्लॅट ओपन जर सरळ निफ्टी खाली येईल तर 25,120चा जर झोन तुम्ही बघितला तर या लेवलवरती मल्टिपल टाइम निफ्टीने काय केलेला आहे, सपोर्ट घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा जो लेवल आहे एक सपोर्ट सारखं ऍक्ट करतोय. त्याच्यामुळे निफ्टीने जर 25,120 या लेवलवरनं जर सपोर्ट जर निफ्टी आपल्याला घेताना दिसेल तर आपण इकडे कॉलचा पण ट्रेड प्लॅन करू शकतो. पण सेपर साईड तुम्ही इकडे ट्रेड अवॉइड करा. जर निफ्टीने फ्लॅट ओपनिंग नंतर डाऊन साईडची मुवमेंट केली, म्हणजे जर निफ्टी या 25,120 वरती आली आणि 20 वरती येऊन पुन्हा इथून सपोर्ट जर घेतला तर वेट करा 25,120 हा जो रेजिस्टन्स 25,200चा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स ब्रेकआउट करण्याचा वेट करा. हा रेजिस्टन्स जर निफ्टीने ब्रेकआउट केला तर डेफिनेटली आपल्याला अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळं 25,120 या झोनवरती तुम्हाला जर मार्केट कन्फ्यूज करत असेल तर तुम्ही इकडे ट्रेड अवॉइड करू शकता. तुम्ही ट्रेड तेव्हाच प्लॅन करा ज्यावेळेस निफ्टी 25,120 या लेवलला ब्रेकडाऊन करेल, रिटेस्ट करेल, त्याच्यानंतर डाऊन साईडला जाईल, तेव्हा तुम्ही पुढचा ट्रेड प्लॅन करा. कारण एका लेवलवरती तुम्ही जर दोन साईडचे ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही मे बी तिकडे ट्रॅप होऊ शकता. त्याच्यामुळं कॉलचा ट्रेड तुम्ही अवॉइड करा. कॉलचा ट्रेड तेव्हाच घ्या ज्यावेळेस निफ्टी 25,120 या लेवलवर सपोर्ट घेऊन पुन्हा 25,200 या लेवलचा ब्रेकआउट अपसाईडला करेल, त्यावेळेस तुम्ही पुढचा ट्रेड प्लॅन करू शकता. कॉलचा ट्रेड आपल्याला कधी करायचा आहे? कॉलचा ट्रेड आपल्याला तेव्हाच प्लॅन करायचा आहे ज्यावेळेस निफ्टी 25,120 ला ब्रेकडाऊन करेल, रिटेस्ट करेल, then down साईडला जाईल, तर आपण तिकडे पुढसाठी जाऊ. ओके, तर हा आपला क्लिअर फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. उद्याची ओपनिंग जर निफ्टीची गॅप अप झाली, म्हणजेच गॅप अप म्हणजे हा जो 25,220चा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या वरती जर निफ्टीची ओपनिंग होईल तर हा जो रेजिस्टन्स आहे हा रेजिस्टन्स निफ्टीसाठी सपोर्टचं काम करेल. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये 25,200च्या वरती आपण नक्कीच निफ्टीमध्ये काय करणार आहे, कॉलचा ट्रेड प्लॅन करणार आहे. टार्गेट्स आपले असतील 25,350 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला निफ्टीमध्ये बघायला मिळतील. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये आणि फ्लॅट ओपनिंगमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, 25,120 या लेवलच्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपला जो प्लॅनिंग असेल तो बुलिश प्लॅनिंग असेल, म्हणजे अपसाईडचा प्लॅनिंग असेल. आपल्याला पुढचा डेट तिकडे बघायचा नाहीये. पुढचा डेट आपला कधी बनेल, ज्यावेळेस निफ्टी गॅप अप ओपनिंग आणि फ्लॅट ओपनिंग नंतर 25,120 या लेवलला ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला रिटेस्ट करेल त्यावेळेसच आपला पुढचा ट्रेड प्लॅन करू. अदरवाईज गॅप अप ओपनिंगमध्ये काय होऊ शकतं, मार्केट काय करू शकतं, एक डीप देऊ शकतं. ही डीप आजच्या क्लोजिंग पर्यंत येऊ शकते आणि क्लोजिंग पॉईंट पासून पुन्हा एकदा आपल्याला अपसाईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये आपला जो प्लॅनिंग असेल तो कॉल साईडचाच प्लॅनिंग असणार आहे. पण बाय चान्स जर उद्याची ओपनिंग जर खूप मोठी झाली, म्हणजे 100 पॉईंट किंवा 100 पॉईंट प्लसची जर ओपनिंग जर निफ्टीची आपल्याला उद्या बघायला जर मिळाली तर त्या कंडिशनमध्ये आपण काय करू, पहिला 1-2 तास मार्केटला वॉच करू. पहिल्या 1-2 तासामध्ये जे पण काय प्राइस ॲक्शन बनेल, इकडे कुठे ओपनिंग झाली आणि इकडे अशा प्रकारचं जर प्राइस ॲक्शन जर बनलं तर ते प्राइस ॲक्शन आपण बघू, ऑब्झर्व करू आणि त्याच्यानंतर आपण तिकडे ट्रेड प्लॅन करू. ओके, तर मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये थोडंसं आपल्याला प्राइस ॲक्शनचा यूज करावा लागेल, प्राइस ॲक्शन बघावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला ट्रेड प्लॅन करावा लागेल. ओके, कारण ओव्हरऑल मार्केटचा जर सिच्युएशन बघितली किंवा मार्केट स्ट्रेंथ जर बघितली तर मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रेंथ बघायला मिळते. त्याच्यामुळं थोडंसं आपण प्राइस ॲक्शन बघून मोठ्या गॅप अप ओपनिंगमध्ये ट्रेड प्लॅन करू. उद्या जर निफ्टीमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली, गॅप डाऊन ओपनिंग 25,120 या लेवलच्या आसपास किंवा 25,120च्या खाली जर झाली तर चान्सेस असतील की निफ्टीमध्ये आपल्याला एक डाऊन साईडची मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे गॅप डाऊन ओपनिंगमध्ये 25,120 या लेवलच्या खालीच आपण नक्कीच पुटसाठी जाऊ. 25,120च्या खाली आपला जो पुटचा जो ट्रेड असेल त्या ट्रेडचे टार्गेट्स असतील 25,000चा आपलं फर्स्ट टार्गेट असेल. ओके, 25,000 हा जर लेवल जर ब्रेकडाऊन केला तर नेक्स्ट टार्गेट जे आपल्याला मिळेल ते 24,900 पर्यंत आपल्याला नेक्स्ट टार्गेट्स डाऊन साईडला बघायला मिळू शकतात. त्याच्यामुळं एकच गोष्ट लक्षात ठेवा, 25,120 हा लेवल लक्षात ठेवा. 25,120च्या वरती जोपर्यंत निफ्टी असेल तोपर्यंत आपला थोडासा कॉल साईडचा प्लॅनिंग असेल. 25,120च्या खाली जर निफ्टी जर जाईल तर आपण त्या कंडिशनमध्ये पुढ साईडची ट्रेड आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करू. तर हा आपला उद्याचा सिम्पल ट्रेड सेटअप आपण इकडे डिस्कस केला. तुम्हाला जर हा व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा जो चॅनल आहे हा चॅनल आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा. तर.